Shri Swami Samarth. देव म्हणतो, माझ्या लाडक्या बाळा, हे जाणून घे की उद्या तुझ्यासोबत काहीतरी धक्कादायक घटना घडणार आहे, जी तुझे सर्व दुःखे दूर करेल आणि पुढील तीन तासात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या क्षणी दुर्लक्ष करून चालणार नाही. कोणी म्हणलंय तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाही, भगवंत या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्या समोर आला आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देव शांत बसणार नाही. जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहत असते, तेव्हा नेहमी तीन गोष्टी लक्षात ठेवा. देव तुझ्या समोर बरोबर आहे. देव तुझ्यावर प्रेम करतो. देव तुझी काळजी घेतो. तुझ्या मुला, माझ्या मुला, मोठ्या अपेक्षांनी माझ्याकडे ये, कारण मी तुझा देव आहे. आरोग्य, संपत्ती, प्रेम, मन शांती, तुम्ही प्रार्थना केलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. हा सुंदर क्षण गमावू नकोस, नाहीतर आयुष्यभर पस्तावशील. तुमच्या कुटुंबासाठी कधीही न संपणारा आनंद हा शांतता घेऊन तुमच्याकडे प्रचंड पैसा आकर्षित होईल. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई असं टाईप कर. पुढील तीन मिनिटे कान उघडे ठेवून मी वचन देतो की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत स्वर्ग श्रीमंती घेणार नाही. मी तुमच्या सर्व अडचणी आणि तुमच्या जीवनातून काढून टाकण्याची आज्ञा देतो. मी जीवनाची भाकर आहे. जर तुम्ही माझ्याकडे आला तर तुम्हाला कधीही भूक लागणार नाही आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीही तहान लागणार नाही. तुला माझ्या दुःखी जीवनात भाग्यवंत आशीर्वाद, तुझ्या देवाचा चमत्कार हवा असेल तर हा पवित्र व्हिडिओ लाईक करून कमेंट बॉक्समध्ये देव माझा भाग्य चमत्कार करणार आहे तीन वेळा टाईप कर आणि मग तू स्वतः चमत्कार बघ. देव तुम्हाला म्हणतो, तुम्हाला पुन्हा आनंद मिळेल, तुम्ही बरे व्हाल आणि तुम्ही जीवनात समृद्ध व्हाल. हे सर्व तुमच्या स्वर्गीय पित्यांच्या दैवी कृपेने, तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याने नाही. मी तुमच्यावर भरपूर प्रमाणात वर्षाव करणार आहे हे जाणून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलास तर तुम्हाला अमर्याद संपत्ती, आरोग्य, समृद्धी मिळेल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही पाहिला तर तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचा आशीर्वाद गमवाल.
या महिन्यात कामागून एक अनपेक्षित आशीर्वाद, चांगली बातमी आणि जीवन बदलणारे चमत्कार यासाठी सज्ज व्हा. तुमच्या शत्रूंना धक्का देऊ नका. आनंद, उपचार, वाढ, पुन्हा वेळ. तुमचा विपुलतेचा हंगाम आला आहे आणि मी तुमच्यावर माझा आशीर्वाद उतरण्यास तयार आहे. विश्वासाने झाला आणि तुमच्या आयुष्यात चमत्काराची अपेक्षा करा. मी तुमच्यावर प्रेम करतो आणि मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. बाळा, रोज रोज रडत बसताना चांगले नव्हे. जेव्हा तुम्ही रडता तेव्हा न कळत आमच्याही डोळ्यात पाणी येत असतं. आता चिंता करणे सोडून द्या. साक्षात भगवंत तुमच्या पाठीशी आहे हे जाणून घ्या की मी नेहमीच तुमच्या बरोबर आहे. अगदी तुमच्या सर्वात गडद तासांमध्ये देखील जेव्हा आपण एकटे असतो आणि भीती वाटते तेव्हा लक्षात ठेवा की मी इथेच आहे, तुझा हात धरून आहे आणि तुम्हाला प्रकाशाकडे मार्गदर्शन करत आहे. माझे आभारी राहा, कारण मी आहे ज्याने तुम्हाला भरपूर आशीर्वाद दिला आहे. उद्या अशा दिवशी तुमचे जीवन मोठ्या प्रमाणात बदललेले, कारण मी तुमच्या प्रार्थना ऐकले आहे आणि मला नवीन आशीर्वाद आणण्याचा आहे. तुमच्यासाठी चमत्काराचे नवीन दरवाजे उघडायचे आहे. आज रात्री तुम्ही झोपताना तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात तो चमत्कार देव देईल. ते गौरवशाली असेल. तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूर करेल. तृप्ती करण्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी असं टाईप करून आज शक्तिशाली व्हिडिओ पाच जणांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या swami samarth marathi या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.